कारण की आदत आदतची जोडी होती आणि को- जेव्हा गट गटामध्ये जेव्हा गाडीचं हे गुलालाची मानकरी ठर ठरली, त्यानंतर सेमीमध्ये आणि त्यानंतर फायनलमध्ये जेव्हा आली तेव्हा समजलं की बाबा आदत आदतची एक गाडी आहे म्हणून फायनलमध्ये.
अजून बच्चा आहे, त्याचं वय नाही, अजून लय भविष्य आहे.
तर हा हा
हेच ना तो आता लय पुढं वर गेला तो. आता तो वयात एवढं मोठं ही करायचं म्हणजे सुखाची गोष्ट नाही.
हम्म.
मी सगळं त्यानं सार्थक लावलं.
आज म्हणजे आपण जसं म्हणतो की अं, लहान मुलं कधी कधी मोठ्यांच्यात जाऊन जसं कामगिरी करतात, तसंच आज आजच्या ज्या जोडीने आहे क- प्रत्यक्षात तेच करून दाखवलेलं आहे.
हा, जसं तुम्ही बोलला ते बरोबर आहे.
अं,
लहान पोरं जे मोठ्यासनी हे करतात, तसं त्यानं लहान पोरांनी मोठ्यासनी टक्कर दिली आज.
हम्म, हम्म. अगदी बरोबर.
पाहिजे का नाही मोठ्या लक्षाची आणि बारक्या लक्षाची, त्या टाकात गाडी आज पळाली होती.
हा. हा हा त्या ह्याच्याने बरोबर हे झालं.
हो, अलिबाग वरून एवढ्या लांबून आला, आमची मुलाखत घेतली, त्यामुळे तुमचं पण धन्यवाद.
हम्म. हा हा खूप thank you त्यासाठी. अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. श्री क्षेत्र pusegaon म्हणजे अर्थातच जसं आपण क्रिकेटमध्ये बोलतो एक वर्ल्ड कप असतो आणि फुटबॉलमध्ये जसं फिफा वर्ल्ड कप असतं आणि तसंच एक आपलं pusegaonचं मैदान म्हणजे bailgadi क्षेत्रातलं वर्ल्ड कप, त्यामध्ये जी एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आहे आणि काय म्हणणार म्हणजे एक मी स्वतः बोलेल की मला एक वाटलं नव्हतं की गाडी ही गुलालामध्ये येईल म्हणून, कारण की आदत आदतची जोडी होती आणि को- जेव्हा गट गटामध्ये जेव्हा गाडीचं हे गुलालाची मानकरी ठर ठरली, त्यानंतर सेमीमध्ये आणि त्यानंतर फायनलमध्ये जेव्हा आली तेव्हा समजलं की बाबा आदत आदतची एक गाडी आहे म्हणून फायनलमध्ये. तर जाणून घ्यावं की कसा होता पूर्ण जो प्रवास आणि येणाऱ्या दिवसामध्ये पण कसं असणार आहे दादांचं नियोजन. दादा, आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
माझं नाव प्रथमेश पाटील, आकाशनगर वनवास मच्छी.
अं, कुठली आहे आपली ही गाडी?
बैल हा श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, आर्यन नवनाथ शेठ जगदाळे वलकड आणि राजू पाटील आकाशनगर वनवास मच्छी यांचा हा बैल आहे.
हम्म. हम्म. त्यांचा बैल आहे.
हो,
तर कसं होतं आजचं नियोजन आपलं?
नियोजन ही गाडी वडकीला पळालेली आधी हिंद केसरी वडकी, वडकीचं हिंद केसरीचं मैदान झालं, तिथं दोन नंबरचा मानकरी झालेली, तिथं गाडी चांगली पळालेली.
हम्म. म्हणजे आता जे वडकीचं मैदान झालेलं त्यामध्ये. हम्म. हम्म.
त्या ह्याच्यावर आज गाडी इथं पळवली, तिथं दोन केलता, आज इथं एक केला, डबल हिंद केसरीचा मानकरी झाला.
हम्म. म्हणजे असं एक अंदाजा आलेला होता की वडकीमध्ये पळाली होती, त्यानंतरची आज जी आहे अं, आपल्या मैदानामध्ये पळाली आहे pusegaonच्या, तर म्हणजे असं तुमच्या डोक्यामध्ये आलेलं होतं की गाडीची गुलालामध्ये बसेल म्हणून?
हा, गाडी म्हणजे गॅसच गाडी लय, जशी गाडी पळायची का नाही मोठ्या लक्षाची आणि बारक्या लक्षाची, त्या टाकात गाडी आज पळाली होती.
हा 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 त्या ह्याच्याने बरोबर हे झालेली होती.
हो.
तर अं, गाडीवर म्हणजे कोण होता आजचं?
आणि व बाह्या ड्रायव्हर आमचा बांबोड्याचा एक निष्ठा आहे, तोच कायम वासराची गाडी आणतो, दुसरं कोण गाडी आणत नाही.
हम्म. हम्म. त्यांच्याबद्दल म्हणजे काय सांगाल? कारण की अं, सुरुवातीपासून जे त्यांनी म्हणजे गटामध्ये बोला सेमी आणि फायनल, तर तिन्ही म्हणजे याच्यामध्ये त्यांनी एकदम चुरस अशी लढत दिली, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तो म्हणजे एक अं, आत्ताचा हीच आहे, नामांकितच आहे.
नामांकित.
आता गाडी हाणाय त्या बाबतीत कोणी त्याचा नाद करायचा नाही. आता गाडी म्हणजे तो दोन्ही आदत एवढ्या मोठ्या hindkesari मैदानात एक नंबर करायला सुखाची गोष्ट नाही.
हम्म हम्म हम्म. तेच एक खूप मोठी गोष्ट झालेली आहे आजच्या, म्हणजे नवीन चेहरा जो बघायचा होता खरोखरच जो pusegaonच्या मैदानामध्ये अं, आपल्याला नवीन चेहरा बघायला म्हणजे भेटलाच खरोखर, असं वाटलं नव्हतं.
आणि तो पण आदतच आहे.
कारण की दुसरे पण होते त्यामध्ये, दोन्ही ज्या प्रकारे लढत झाली खरं सांगते खूप म- चांगली अशी लढत झालेली होती आजची. अं, आपल्या बैला म्हणजे ज्या ज्या प्रकारे त्यांनी आजची लढत केलेली आहे, तर हा पुढे कसा म्हणजे तुम्हाला वाटतं की हा पुढे अजून कसं नाव करेल याचं?
नाही, भविष्य लय मोठं आहे हिचं.
हम्म.
जातीचा खोंड आहे, सलगरी खिल्लार आहे.
हम्म.
भविष्य म्हणजे खिल्लार बैल टिकूनच पळतात.
हम्म.
अजून दहा पंधरा वर्ष हे अजून आदत आहे हो, अजून बच्चा आहे, त्याचं वय नाही, अजून लय भविष्य आहे.
तर हाच हा.
हेच ना तो आता लय पुढं वर गेला तो आदत वयात एवढं मोठं ही करायचं म्हणजे सुखाची गोष्ट नाही.
हम्म, हम्म.
मी सगळं त्याने सार्थक लावलं.
आज म्हणजे आपण जसं म्हणतो की अं, लहान मुलं कधी कधी मोठ्यांच्याच जाऊन जसं कामगिरी करतात, तसंच आज आजच्या ज्या जोडीने आहे क- प्रत्यक्षात तेच करून दाखवलेलं आहे.
हा, जसं तुम्ही बोलला ते बरोबर आहे.
अं,
लहान पोरं जे मोठ्यासनी हे करतात, तसं त्यानं लहान पोरांनी मोठ्यासनी टक्कर दिली आज.
हम्म, हम्म. अगदी बरोबर, म्हणजे तेच एक प्रत्यक्षात तेच बघायला भेटलेलं होतं. आजचं जे आपले pusegaon अं, म्हणजे मैदान खूप पारंपरिक मैदान आहे, पहिल्यापासून होत आहे, तर मैदानाच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजन आपली गाडी वडकीला पळलेली त्यामुळे आज पळवली.
हम्म.
आणि मैदानाचं नियोजन म्हणजे एक नंबर.
एक नंबर नियोजन.
माणसं अजिबात आत नव्हती येत, पब्लिकला पोलीस बिलीस लय होती.
हम्म. हम्म.
आपली गाडी सीमेला आठ नंबर तासा होती, नऊ न सीमे होते.
हम्म. हम्म.
एक गाडी कडेची मागच राहिलेली, बाहेर वासरू पळत होतं, पब्लिक एक सुद्धा आत येत नव्हतं.
हम्म.
त्यामुळे नियोजन एक नंबर pusegaonवाल्यांचं.
ही गाडी कोणी ठरवलेली होती आज? म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बोलत की वडकीमध्ये एकदा धावलेली होती, त्यानंतर आम्ही ठरवलं की आजच्या मैदानावर, म्हणजे ही गाडी कशी ठरलेली होती?
हे आमचे आपलं आमचे म्हणजे काळेच म्हणला तरी चालेल, डॉक्टर बाल्ला सातारा, त्यांनी सांगितलं की आपल्याला दोन्ही आदत पळवायचे, वडकीत आणि इतिहास घडवायचा आहे.
हम्म, हम्म. हम्म. सातारा. हम्म. म्हणजे गाडी ठरलेली होती ती वडकीच्या मैदानासाठी ठरलेली होती.
आणि हा हा वडकीच्या मैदानात पळवली, तिथं दोन नंबर केला.
हा. हा.
तिथं पण चांगली चांगली मोठी होती, दोन्ही आदतनी दोन नंबर केला.
हम्म, हम्म.
आणि आज पण इथं पण दोन्ही आदतनीच एक नंबर केला.
म्हणजे त्या जेव्हा तुम्ही तिथे आपली गाडी पळवली त्यानंतर एक अंदाज आला की बाबा की आपला जो pusegaonचं होणार आहे त्यासाठी जर नियोजन केले तर नक्कीच नियोजनाची अंमलबजावणी होईल.
तर त्याच प्रकारे जी अंमलबजावणी आजच्या मैदानामध्ये झाली.
झाले झाले अंमलबजावणी सगळं झाले.
हम्म. आणि बैल म्हणजे तसा बघाल तुम्ही अं, की एकदम अं, शांत नाहीच आहे तो.
तिनं म्हणजे शांत नाही, तो सलगरी आहे.
हम्म.
त्याला पुढं तिकडे नंबर टाकाय बिकाय काय नेत नाही.
हा.
पळून आला की डायरेक्ट तिथनं इकडे जाणतो माणसातनं बाहेर.
हम्म. बरोबर आहे.
माणसात तो गर्दीत असला की तो लातान उड्या बिड्या मग लय घालतो.
लातान बरोबर. हम्म.
खाली नेताना पण त्याला नीटच न्यायला लागतो.
हम्म.
त्यामुळे लय अग्रेसिव्ह आहे.
लय अग्रेसिव्ह दिसतोय, त्याचं भविष्य म्हणजे उज्ज्वलच आहे, कारण की एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी जी आजची कामगिरी म्हणजे गाजवलेली हो- आहे, तर त्यावरूनच एक दिसून येतंय.
हो, भविष्य लय मोठं आहे त्याचं.
कारण की अं, जेव्हा आपण लहानपणीच कोणते कार्य करतो तेव्हा आपल्याला समजतं की बाबा मोठेपणी जे यामध्ये याचं भविष्य एक उज्ज्वल होऊ शकतं म्हणून. तर मी नक्कीच आशा करतो की आपली ही जी जोडी आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही जे नियोजन केलं त्याची अंमलबजावणी झाली, नक्कीच अजून जे तुम्ही चांगलं चांगलं जे नियोजन करा आणि याची पण मेहनत आहे त्यामध्ये रंग येईल त्या मेहनतीमध्ये पण. तर मी नक्कीच आशा करतो की आपला जो हम्म.
धन्यवाद. तुमचं पण धन्यवाद. अलिबाग वरून एवढ्या लांबून आला, आमची मुलाखत घेतली, त्यामुळे तुमचं पण धन्यवाद.
हा हा खूप thank you त्यासाठी. अं, मी म्हणजे ख- खरं सांगायचं झालं तर अं, श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये पण आलेलो होतो, वडकीच्या मैदाना मैदानामध्ये पण आलो होतो. पण अं, तेव्हा काय झालेलं होतं, दोन म्हणजे थोडी पर्सनल कारणांमुळे मला एक नंबर बोला किंवा दोन नंबर आणि तीन नंबर यांची मुलाखत मला घेताच आली नाही.
सहा नंबर.
तर ही जी मुलाखत आहे म्हणजे आपल्या या एरियामध्ये, कारण की माझं नाव आहे बहुतेक अलिबागमध्ये झालेलंच आहे, पण आपल्या या अं, सांगली बोला किंवा पुणे बोला या एरियामध्ये ही तुमची पहिली मुलाखत आहे एक नंबरची ज्यांची मी घेतलेली आहे आजची. ही आजची पहिली मुलाखत आहे तुमची.
धन्यवाद तुमचं पण, तुमचं पण धन्यवाद एवढ्या लांबून आला.
हम्म. कारण की मी बघतोय मगाचपासून म्हणजे आपले जे बाकी युट्यूबर्स होते ते घेत होते, मी असं नव्हतं कोणाला म्हणत होतो की बाबा की मी आहे तिथे आणि म्हणजे मी हे करतो, मी बोलत होतो बघत होतो तेव्हा तुमचं घरासारखं एक तुम्ही म्हणजे घरासारखं तुमचं आहे, तुम्ही येता आणि दरवेळी करता. तर मला असं नव्हतं ते करायचं होतं, म्हणून मी भले कालोख झाला तर मी ठरवलं होतं भले कालोख झाला ना तरी मी जी मुलाखत घेऊनच जाणार म्हणून आजची. तर अं, खूप म्हणजे मला पण एक हा
आम्ही पण कोणालाच नाराज केलं नाही, जेवढे युट्यूबवर आले तेवढ्या सगळ्यांनी मुलाखत दिली.
ना ब- अगदी बरोबर आहे, कारण की ते लोक त्यांचं जे काम करायला म्हणजे एक अं,
कारण आम्ही पण वाईट काळातनच वर आलोय, त्यामुळे आम्हाला जाणीव आहे.
हम्म.
आणि आम्ही आज एक नंबर केला म्हणून दुसऱ्या होऊन जाणार नाही.
अगदी बरोबर. हम्म, हम्म.
काय असेल ते शांततेत असते. एवढं श्रीनाथ केसरीला सहा नंबर केला, वडकीत मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या, दोन नंबर केला, तरी पण आम्ही कधी जल्लोष केला नाही.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
डायरेक्ट बैल सुटतो, इथं आणतो, गुलाल लावतो, बक्षीस घेतो, गाडीत भरून घरी जातो.
हम्म. अगदी बरोबर. पण आजचं जे pusegaonचं किताब आपल्याला भेटलेलं आहे एक प्रकारे म्हणजे hindkesari आपण जसे म्हणतो, तर याचा जल्लोष कसा होईल आज घरी?
जल्लोष घरी काय नसते आमचं, कायम सिंपलच असते.
हम्म, हम्म.
जे जल्लोष करते ते तेवढ्याच मैदानापुरती राहतात, परत त्यांचं पुढं जल्लोष साजरा होतच नाही.
हा हा. हम्म.
त्यामुळे लय जल्लोष करायचा नाही आपल्याला, अजून लय जल्लोष करायचा आहे पुढं,
अगदी बरोबर. हा एक मी एक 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 सांगेल, कारण की ज्या प्रकारे दादांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आपण काही अचीव करतो म्हणजे जेव्हा आपल्याला एक य- मोठं यश भेटतं त्यानंतर जास्तही हवेमध्ये न जाता अं, ती एक म्हणजे काय बोलतो, एक पायरी आपण चढलेल्या आहे.
त्यामुळे लय जल्लोष करायचा नाही.
या- येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे आपल्याला पायरी पायऱ्या चढायच्या आहेत चढायच्या आहेत, तर त्या प्रकारे म्हणजे मेहनत सुरूच ठेवा.
पायऱ्या आपल्याला अजून चढायचे.
हे दादाने खूप चांगला असा मेसेज आपल्याला सांगितलेला आहे. तर खूपच सुंदर अशी जी मुलाखत झालेली आहे, मी आशा करतो की नक्कीच आपल्याला जी मुलाखत आवडली असेल आणि एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. तर अं, मी मनापासून परत एकदा दादा तुम्हाला धन्यवाद देईल, कारण की मी मी स्वतः सांगतो, मी जसं मु- मुलाखत सुरू केली तेव्हाच एक बोललो की मी विचार पण नव्हता केला की ही गाडी जी एक नंबरची मानकरी ठरली आणि तीच गाडी जी एक नंबरची मानकरी ठरली. तर खूपच सुंदर अशी मुलाखत झाली. मी मुलाखत इथेच संपवतो. Bye, wish you wealth, bye.